दिनांक 24 ऑक्टोबर रोजी वर्धा जिल्ह्यातील सेलू येथील कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात एक गंभीर प्रकार समोर आला आहे. शेतकऱ्यांनी आपला खुला माल, विशेषतः सोयाबीन, बाजार समितीत विक्रीसाठी ठेवलेला असताना अचानक झालेल्या पावसामुळे या मालाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी सांगितले की त्यांनी आपला शेतमाल समितीच्या गेटमध्ये अधिकृत पद्धतीने आणून ठेवला होता. त्यामुळे या नुकसानीची जबाबदारी स्वतः शेतकऱ्यावर नसून कृषी उत्पन्न बाजार समितीवर आहे. शेतकऱ्यांचा ठाम दावा आहे की ज्या पद्धतीने शेतात उभ्या पिकांचे नुकसान झाल्यास वनविभाग, विमा कंपनी किंवा शासनाकडून भरपाई दिली जाते, त्याचप्रमाणे बाजार समितीत ठेवलेल्या मालाचे नुकसान झाल्यास भरपाई देणे ही बाजार समितीची जबाबदारी आहे. शेतकरी वर्गाचे म्हणणे आहे की जर जनावरांनी पिकं खाल्ली तर वनविभागाकडून नुकसान भरपाई मिळते. ओला दुष्काळ किंवा पीक विमा योजनेअंतर्गत सरकार भरपाई देते. पण आम्ही सोयाबीन तोडून बाजारात आणलं आणि तिथेच भिजून खराब झालं तर या नुकसानीसाठी जबाबदार कोण? पावसामुळे बाजार समितीतील अनेक शेतकऱ्यांना सोयाबीन माल पाण्यात भिजून खराब झाला असून काही ठिकाणी तो वाहूनही गेला आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक दिलासा देण्यासाठी सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीने नुकसान भरपाईची तातडीने घोषणा करावी, अशी मागणी शेतकऱ्यांकडून जोर धरत आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हा प्रश्न केवळ काही व्यक्तींचा नसून शेतकरी संरक्षण आणि बाजार समित्यांची जबाबदारी या तत्वाशी संबंधित आहे. जर माल बाजार समितीच्या हद्दीत असताना नुकसान झालं तर त्याची जबाबदारी प्रशासन आणि समितीने घ्यावीच लागेल, अशी सर्वसामान्य भावना व्यक्त केली जात आहे. ग्रामीण भागात या घटनेबाबत तीव्र नाराजी व्यक्त होत असून बाजार समिती प्रशासनाने तातडीने पावले उचलली नाहीत तर पुढील काही दिवसात शेतकरी आक्रमक भूमिका घेऊ शकतात, असा इशाराही काही शेतकऱ्यांनी दिला आहे.
मॅडम नाही, मी स्वतः म्हणा. नमस्कार, Maharashtra Police News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी राहुल पडगणे आज आलेला आहो सेलू वर्धा येथे. आपण पाहत आहात इकडे पावसाने थैमान माचवलेलं आहे आणि आज हे महाराष्ट्र स्पर्धा कृषी विकास प्रकल्प पुणे अंतर्गत लिलावा शेड संत तुकडोजी महाराज धान्य लिमिटेड इथं आलेलो आहो आपण. आज पाहत आहे तुम्ही पावसाने जे हे नुकसान केलेलं आहे शेतकऱ्यांचं, या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकार व महाराष्ट्र सरकारकडून किंवा या कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत आपल्याला व शेतकऱ्यांना काही नुकसान भरपाई मिळेल का, अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे, शेतकऱ्यांची अपेक्षा लागलेली आहे. तर माझ्या मताने हे जे शेडमध्ये आहे माल, हे आपल्याला शेतकऱ्याला सुरक्षित मालाची भरपाई द्यायला पाहिजे. कुणी इथलच्या कृषी उत्पन्न बाजार समिती चालकांनी घ्या.
खूप पुष्कळ शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे आणि याला महाराष्ट्र सरकार व कृषी उत्पन्न बाजार समिती काही अर्थसहाय्य म्हणून सहकार्य करेल का?